नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगचा आजचा 14 जूनच्या एपिसोडचा रिव्ह्यू मी आज तुमच्यासमोर घेऊन आली आहे. आजचा एपिसोड खूप मजेदार आहे. अस्मिताची रिएंट्री झाली, सायली सुटली, असे खूप सारे चांगल्या चांगल्या गोष्टी घडल्या आहेत. हां, आता अस्मिता येते म्हणजे काहीतरी नवीन असणार. ही काही एवढी खास चांगली गोष्ट आपल्या सायलीच्या चाहत्यांसाठी नसणारच आहे, पण तरीही ती येते म्हणजे काहीतरी नवीन ट्विस्ट असणार, काही ट्रिक्स असणार, काही तर असणारच आहे. त्यामुळे काय होतंय हे बघण्यासाठी चला आजचा एपिसोड सुरू करूया. इन्स्पेक्टर हवालदारला म्हणतात, हवालदार घेऊन या त्यांना, म्हणजे सायलीला घेऊन यायला सांगतात. ते आल्यानंतर अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघत राहतात. त्यांना वाटतं की ते एकमेकांनाच खुणवतात की मी बरा आहे, तू बरा आहे. याच्यामध्ये तो छोटा मुलगा सायलीला म्हणतो, तू कुठे निघून गेली होतीस? मला खूप भीती वाटत आहे, मला माझ्या आईची खूप आठवण येत आहे, चल ना मला माझ्या आईकडे घेऊन चल ना. असं म्हटल्यानंतर सायलीही त्याच्याकडे बघून म्हणते, हो बाळा, मलाही माझ्या घरच्यांची खूप आठवण येत आहे. असे म्हणून त्या बाळाला जवळ घेते आणि अर्जुनकडे पाहत असते. तेवढ्यात ते इन्स्पेक्टर त्या छोट्या बाळाला विचारतात, बाळा तुला या ताईने तिच्यासोबत नेलं होतं? तेव्हा तो छोटा मुलगा म्हणतो, नाही, ती दोन घाणेरडी माणसं आली होती, त्यांनी मला नेलं आणि या बाईंकडे आणून सोडलं, कालपासून मी तिथेच होतो. आणि सायलीला म्हणतो, ताई मला माझ्या आईकडे घेऊन चल ना. तेव्हा अर्जुन आणि चैतन्याला बरं वाटतं की हां चला, छोट्या मुलांना जे काय ते खरं सांगितलं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, इन्स्पेक्टर अजून कोणता पुरावा हवाय तुम्हाला ज्याने हे सिद्ध होईल की माझी बायको निर्दोष आहे? इन्स्पेक्टर म्हणतात, कॉन्स्टेबल सोडा त्यांना. असं म्हण अर्जुन आणि सायलीला खूप आनंद होतो. सायली पळत पळत जाऊन अर्जुनला मिठी मारते. त्यांना बघून चैतन्यालाही खूप बरं वाटतं. अर्जुन सायलीला घेऊन पोलीस स्टेशनच्या बाहेर येतो. ते दोघे गाडीजवळ उभा राहतात आणि सायली त्याला म्हणते, अहो मला हे काय कळतच नाही, मला त्यांनी पकडलं काय, मला इथे घेऊन आले काय, माझा फोनही त्यांनी जप्त केला, तुम्हालाही त्यांनी फोन करू दिला नाही, पण मला खात्री होती मला सोडवण्यासाठी तुम्ही आकाश पाताळ एक कराल. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी तर येणारच होतो, खरं तर मी हे कालच करायला पाहिजे होतं, तुला एक अख्खी रात्र जेलमध्ये काढावी लागली, I am sorry for that. ते जाऊ दे, तुला आता आरामाची गरज आहे, आपण घरी जाऊया. सायली म्हणते, घरी सगळे माझी वाट बघत असतील ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, चैतन्य इथलं सगळं बघून घेईल, आपण घरी जाऊ. तेवढ्या तिथे त्या किडनॅप झालेल्या मुलाचे आईवडील येतात आणि अर्जुनला म्हणतात, अर्जुन सुभेदार तुम्हीच का तो मुलगा जो त्या चौकातून किडनॅप झाला होता? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो मीच आहे. तो तुमचा मुलगा आहे का? तुम्ही किडनॅपिंगची कंप्लेंट दिली होती का? तर त्या मुलाचे वडील म्हणतात, हो आम्हीच दिली होती, पण इन्स्पेक्टरनी आम्हाला सगळं फोनवर सांगितलं आहे, आम्हाला कोणीतरी चुकीची माहिती दिली होती, म्हणून आम्ही एका बाईनं आमच्या मुलाला पळवलं अशी तक्रार नोंदवली. तेव्हा त्या मुलाची आई म्हणते, CCTVमध्ये दिसते ती हीच ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो हीच ती, पण हिने तुमच्या मुलाला किडनॅप केलं नाही आहे. त्यावर त्या मुलाची आई म्हणते, हो आम्हाला माहिती आहे, उलट आमचा मुलगा घाबरून रडत होता तेव्हा हिनेच त्याला सांभाळलं आहे, हिनेच त्याला धीर दिला आहे, देव तुमचं कल्याण करो. तेव्हा अर्जुन त्यांना विचारतो, पण मला एक सांगा, तुम्हाला कोणी सांगितलं की हिने तुमच्या मुलाला किडनॅप केलं आहे, तुम्ही त्यांना ओळखता? त्यावर त्या मुलाचे वडील म्हणतात, नाही ते आमच्या ओळखीचे नाहीत, तिथे खूप गर्दी होती, गर्दीपैकीच कोणतरी बोललं, पण त्यावेळेला आम्हीही खूप घाबरलो आणि आमचा मुलगा मिळणं एवढंच आम्हाला माहीत होतं, म्हणून आम्ही तक्रार नोंदवली. त्या मुलाची आई सायलीला म्हणते, सॉरी, आमच्यामुळे तुम्हाला एक दिवस जेलमध्ये घालावा लागला. त्यावर सायली म्हणते, काही हरकत नाही, तो आता ठीक आहे, आतमध्ये आहे, त्याला जाऊन भेटा. त्याचे आईवडील हो म्हणतात आणि तिथून निघून जातात.
त्यावर अर्जुन सायलीला म्हणतो, ती माणसं कोण होती हे आता शोधून काढायलाच पाहिजे, पण त्याआधी आपण घरी जाऊ, असं म्हणून ते दोघे गाडीत बसून घरी येतात. आता इकडे सीन दाखवला आहे सुभेदारांच्या घरातला. सकाळ झालेली असते आणि अर्जुनचा आता काहीच फोन लागत नसतो. सगळे मधुभाऊही काळजी करत असतात, सगळे काळजी करत असतात, पण प्रिया मात्र खुश असते. ती कुठेतरी बाहेर जाणार असते. म्हणजेच आता ती कुठे जाणार आहे प्रेक्षकांना हे आपल्याला माहितीच आहे. ती जाणार आहे महिपतला भेटायला. प्रियाला वाटलं सायली तर आता काही खूप दिवस बाहेर येणार नाही, त्यामुळे आपली मज्जा आहे, आपला प्लॅन वर्क झाला. या आनंदामध्ये ती कोणाला तरी मेसेज करत असते की मी आता बाहेर चालली आहे मैत्रिणीला भेटायला, एका तासाने आपल्या नेहमीच्या काफेजवळ भेट, असं म्हणते. तेवढ्यात प्रतापराव म्हणतात, आता अर्जुनचा फोनही लागेनासा झालाय, काय करायचं, कसं करायचं, आपल्याला कसं करणार? तेवढ्यात अर्जुन सायलीला घेऊन येतो. हे मधुभाऊंना दिसतं. सगळेजण सायली आलेल्या दिसल्यानंतर सायली आतमध्ये येऊन मधुभाऊंना मिठी मारते. प्रतापराव विचारतात, सायली बेटा बरी आहेस ना तू? तेव्हा ती म्हणते, हो बाबा मी ठीक आहे. प्रतापराव अर्जुनला विचारतात, अर्जुन सगळं मिटलं ना, हे काय प्रकरण आहे, कसं झालं, सगळं मिटलं ना आता? तेवढ्यात कल्पनाताई म्हणतात, अर्जुन तू काही खाल्लंयस का? हिनेही काही खाल्लं नसेल ना? हे ऐकून सगळ्यांना बरं वाटतं की हां, कल्पनाताई सायलीचीही काळजी करतायत. तेवढ्यात मधुभाऊ म्हणतात, प्रतापराव माझी साऊ घरी आली आहे ना, मग सगळं ठीक झालं. विमलताई म्हणतात, खरंच देवीची कृपा झाली, पण प्रियाचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. ती स्वतःच मनातल्या मनात बडबडते, ही 15 दिवस जेलमध्ये सरावे असा प्लॅन केला होता, ही कशी काय आली घरी, हे काही तिला कळत नसतं. पण तरी उगाच खोटी काळजी दाखवायची म्हणून ती सायलीला म्हणते, सायली तू सापडत नव्हतीस ना तर माझ्या जीवात जीव नव्हता, आणि तुला अटक झाली हे कळल्यानंतर तर वाटलं तर सगळं संपलं. प्रतापराव आणि कल्पनाताई, मधुभाऊ सगळेजण तन्वीकडे पाहू लागतात. तेवढ्यात अर्जुन म्हणतो, असं कसं संपेल, मी जिवंत आहे अजून. तेवढ्यात तन्वी म्हणते, हो हो, मी देवीआईकडे हीच प्रार्थना करत होते की सायली लवकरात लवकर सुटावी. तेवढ्यात प्रतापराव अर्जुनला म्हणतात, अर्जुन हे मुलं पळवणं वगैरे हे सगळं काय प्रकरण आहे? अर्जुन म्हणतो, हो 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 सांगतो, सगळं सांगतो, पण हिला आधी बसू द्या, ही खूप डिस्टर्ब आहे. म्हणून सायलीला बसवतात. विमलताई तिला पाणी आणून देतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, खूप मोठा प्लॅन करून सायलीला अडकवलं गेलं, सगळं कळल्यावर मला समजलं की एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहे आणि मग मी सायलीला सोडवू शकलो. अर्जुन सगळं मागच्या झालेल्या गोष्टी सांगत असतात पोलीस स्टेशनमधल्या. ते आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं आहे की पोलीस म्हणतो की तुमच्या क्लायंटवर खूप मोठा गुन्हा आहे, चाइल्ड किडनॅपिंगची, चाइल्ड ट्रॅफिकिंगची केस आहे, कशी सरबतवाल्या ताई भेटल्या, कसा तो मुलगा भेटला ह्या आणि कसा त्याने सायलीला सोडवलं, ह्या सगळ्या गोष्टी तो घरी सांगतो. हे सगळं ऐकून प्रतापराव म्हणतात, बापरे खूप भयंकर आहे हे. आणि सायलीला म्हणतात, सायली तुला जेलमध्ये काही त्रास नाही ना झाला? तेव्हा सायली म्हणते, नाही बाबा. तेव्हा मधुभाऊ सायलीला म्हणतात, सगळं ठीक आहे असं म्हणतेस तर खरं, पण तुझ्या चेहऱ्यावरून ते दिसत नाही. हे सगळं माझ्या केसमुळे होतंय. मी न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा तुला परत परत भोगावी लागतीये. वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की मी काहीही करू शकत नाहीये, असं म्हणून मधुभाऊंच्या डोळ्यात पाणी येतं. सायली त्यांना म्हणते, मधुभाऊ असं नका हो म्हणू, हे जे काही घडलंय त्यात तुमचा काहीच दोष नाहीये.
अर्जुन मधुभाऊंना म्हणतो, पण मधुभाऊ, सायलीला अटक झाली आहे हे तुम्हाला कोणी सांगितलं? तेव्हा मधुभाऊ आणि बाकीचे सगळेजण प्रियाकडे बघतात. अर्जुन म्हणतो, it's okay Madhubhau, समजलं मला. तुम्हाला त्रास देण्यासाठी मुद्दाम कोणी सांगितलं असेल हे आलंय माझ्या लक्षात, असं म्हणून तो प्रियाकडे बघतो. तेव्हा प्रिया घाबरून म्हणते, अर्जुन उगाच काहीही नको बोलूस हं मला. मान्य आहे सायलीला अटक झाली हे माझ्याकडूनच कळलं, पण मी काय मुद्दाम त्यांना त्रास व्हावा म्हणून नाही सांगितलं, ते मी चुकून बोलून गेले, त्यांना सांगायचं नाही हे मला माहीतही नव्हतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, अच्छा, पण मी तर तुझं नावही नाही घेतलेलं. तेवढ्यात प्रिया घाबरते, पण कल्पनाताई मध्ये म्हणतात, बरं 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 आता ठीक आहे, तुम्ही आता पुन्हा वाद नका करू. आणि विमलला म्हणतात, विमल जा सगळ्यांसाठी चहा कर आणि त्यामध्ये आलं आणि गवती चहाही टाक. कल्पनाताई असं म्हटल्यानंतर सगळ्यांना आश्चर्य वाटतं, कारण घरामध्ये सायली ही एकटी चहा पित असते, बाकी सगळेजण कॉफी पित असतात. विमलताई कल्पनाताईंना विचारतात, वहिनी सगळ्यांसाठी चहा, पण तुम्ही तर. तेव्हा कल्पनाताई म्हणतात, सांगितले तेवढं कर, असं म्हणून विमलताई चहा करायला निघून जातात. हे प्रतापरावांना पण कळतं, पण ते मुद्दा म्हणतात, कल्पना अगं सगळ्यांसाठी चहा, पण आपल्या घरी फक्त सायली चहा पिते. तेव्हा कल्पनाताईंना कळून येतं की मला पकडलेलं आहे, पण उगाच काहीतरी बोलायचं म्हणून त्या म्हणतात की बाहेर मस्त पाऊस पडतोय ना, पावसाळी वातावरण आहे, त्यामुळं वाटलं की सगळ्यांनी चहा पिऊ, आलेच मी, असं म्हणून ते किचनमध्ये निघून जातात. सगळ्यांना कळून येतं की यांना सायलीची काळजी आहे पण दाखवायची नाही आहे, म्हणून सगळे एक स्माईल देतात आणि गप्प बसतात. पण तेवढ्यात प्रिया कडमडते, सायली तू सुटलीस नाही बरं झालं, माझा जीव अगदी भांड्यात पडला बघ. खरं तर मीच तुला चहा करून देणार होते, पण काय ना मला अश्विनचा मेसेज आलाय, आम्ही बाहेर जाणार आहोत ना, त्यामुळे जाते मी, असं म्हणून ती रागात कोणाला तरी मेसेज करते, मी मैत्रिणीकडे चालले, एका तासानंतर आपल्या नेहमीच्या कॅफेजवळ भेट, आणि ती निघते. हे मेसेज करताना अर्जुन तिला बघतो, त्याला शंका येते, पण तो सगळं दुर्लक्ष करतो, कारण त्याला फक्त सायलीकडे लक्ष द्यायचं असतं. आता इकडे सीन दाखवला आहे महिपतच्या घरातला. प्रिया महिपतकडे येते, महिपतला खूप जोरात ओरडत असते, इतका मोठा प्लॅन इतक्या कमी वेळात एक्झिक्यूट करून काय झालं? तेव्हा महिपत तिला म्हणतो, ए मग तुझा प्लॅन तू करायचा ना, आमच्यावर कशाला अवलंबून राहतेस, आमच्या कशाला मदत घेते तू? त्यावर प्रिया महिपतला म्हणते, कारण तुमच्यासारखे गुंड पाळत नाही ना मी, आता मुलांना पळवून न्यायचं म्हणजे तुमच्या गुंडांची मदत घ्यावीच लागणार आहे ना. तेवढ्यात नागराजमध्ये पडतो आणि म्हणतो, एक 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 मिनिट एक मिनिट, तुम्ही भांडू नका, काय कसला प्लॅन, कसलं काय, काय पोरं पळवायचं, काय चाललंय काय तुमचं? तेव्हा प्रिया त्याला सांगते, त्या मुलाला 8 ते 10 दिवस पळवून लपवून ठेवायचं होतं, पण या हुशार अंडांच्या पंटरनी काय केलं, बशी भरून माती घेतली, तो छान असा चिखल घालवला, त्याला गार्निश केलं, गार्निश कसलं हो, मस्त त्यात शेण कालवलं आणि ओरबडलं. असं म्हटल्यानंतर महिपत म्हणतो, ग बसाय चिचुंद्रे, ते पोरगा आपल्याच ताब्यात होतं. तर मी म्हणते, मग तो मुलगा तिथून बाहेर कसा पडला? मुळात बेभरोशाच्या कुठल्या तरी सरबतवालीकडे का लपवायचं त्याला? मग बघा प्रेक्षकांना, महिपत तिला खूप छान उत्तर देतो. तो महिपत, मला हसूच येत आहे आता. महिपत म्हणतो, मग कुठे लपवायचं होतं, माझ्या गोडाऊनमध्ये? मग अर्जुनने त्या मुलाला शोधून काढलं असतं आणि म्हटलं असतं, डिअर ओनर, जो मुलगा ज्या गोडाऊन, हा मुलगा जो ज्या गोडाऊनमध्ये सापडलेला आहे ते गोडाऊन महिपत शिगरेच आहे.
त्यामुळे महिपत चिकटेची कसून चौकशी व्हावी. हा एक सीन हा बघण्यासारखा आहे प्रेक्षकांनो, नक्की बघा तुम्ही. महिपत म्हणतो, मग माझी चौकशी झाली असती, मी जेलात गेलो असतो, मग मला सोडवायला कोण आलं असतं? तू आली असती का ग चेचुंद्रे, का तुझा तो खोटा बाप आला असता किल्लेदार? तेव्हा नागराजमध्ये पडतो, एक एक मिनिट, एक मिनिट, भांडू नका, भांडू नका. एकतर माझ्या माघारी प्लॅन बनवता, तो फ्लॉप होतो आणि मग असे रडत बसता. निदान कशासाठी रडताय ते तरी मला कळू द्या. तर इकडे सीन दाखवला आहे सायलीचा आणि अर्जुनचा त्यांच्या रूममधला. अर्जुन सायलीचा चेहरा हातात घेऊन बघत असतो, त्या डोळ्यात पाणी असतं. तेव्हा सायली म्हणते, काय झालं तुम्हाला? तेव्हा अर्जुन म्हणतो, तू कुठे सापडत नव्हतीस ना, खूप घाबरलो होतो मी, खूप शोधलं तुला, कुठे सापडत नव्हतीस. तेवढ्यात मला फोन आला की तुला अटक झाली आहे. तेव्हा टेन्शन नाही आलं, पण हेही समजलं की चला तू सुखरूप आहेस, कारण मला कॉन्फिडन्स होता की मी वाटेल तेही करेन आणि तुला सोडवेन. त्यावर सायली म्हणते, माझाही विश्वास होता, तुम्ही येत नव्हता, तुमच्यासोबत बोलणं होत नव्हतं, पण माझा विश्वास होता की तुम्हीच मला इथून सोडून घेऊन जाणार. तेव्हा अर्जुन म्हणतो, आता मला प्रॉमिस कर की मला सोडून तू कुठेही जाणार नाहीस, प्रॉमिस कर मला. तेव्हा सायली म्हणते, मी तुम्हाला सोडून कुठे जाणार आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, असं नाही, मला प्रॉमिस कर, आणि हात पुढे करतो. तेव्हा सायली तिचा हात त्याच्या हातामध्ये देते आणि म्हणते, दिलं वचन, मी तुम्हाला सोडून कधीच कुठे जाणार नाही, पण तुम्ही सांगा बरं तसंच. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, कुठेही नाही जाणार मी, माझं आयुष्य आहेस तू, सो कायम जिथे तू तिथे मी. असं म्हणून ते दोघे एकमेकांकडे बघतात. त्यांचा एक छान सीन दाखवला आहे आणि आजचा भाग इथे संपवला आहे. पुढच्या भागामध्ये त्यांनी कालचाच प्रोमो दाखवला आहे की सगळेजण सकाळच्या नाश्त्याला डायनिंग टेबलवर बसलेले असतात आणि कल्पनाताई म्हणतात, आज माझा आणि पूर्णा आईंचा भागवत एकादशीचा उपवास आहे. तेवढ्यात अस्मिता येते की मी काही उपवास वगैरे धरणार नाही, पुढचे काही महिने मी खूप पौष्टिक खाणार आहे. तेव्हा कल्पना म्हणते की अस्मिता आई होणार आहे आणि तुम्ही दोघे मामा, असं म्हटल्यानंतर सगळ्यांना आनंद होतो. पण आता अस्मिता आल्यानंतर त्यांची कारस्थानं, तन्वीसोबतची तिची कारस्थानं सुरू होतात. ते सायलीवर खोटा आळ घालतात की तिने बाहेरून फूड ऑर्डर केली आणि ते खाऊन उपवास सोडला आहे वगैरे. पण सायली ही आता आधीसारखी राहिलेली नाही आहे. तिनेही आता पुरावे शोधून हे सिद्ध करून दाखवलं आहे की जे फूड बाहेरून मागवलं गेलं होतं ते मी नाही तर तन्वीने मागवलं होतं. ते ते फक्त मागवलंच नाही तर तन्वीने ते खाऊन उपवासही मोडलेला आहे. हे सगळं ती आता पूर्णाजी आणि कल्पनाताईंसमोर सिद्ध करते. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, आता अस्मिता आल्यामुळे सायलीचं जगणं परत मुश्किल होईल, कठीण होऊन जाईल का? पूर्णाजी आणि कल्पनाताई सायलीवर कधी विश्वास ठेवतील का आधीसारखा? हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता मालिकेमध्ये पुढे काय होतं हे पाहण्यासाठी पाहत राहा ठरलं तर मग. आणि अशाच रिव्ह्यूसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा भाग कसा वाटला तेही सांगा. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.